आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर लाखो सिनेरसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे धडाकेबाज संवादबाजीमध्ये फेमस अभिनेता Nana Patekar आता राजकारणाच्या आखाड्यात उतरल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. Nana Patekar यांनी नुकत्याच एका मराठी चॅनलशी बोलताना 2024मध्ये पुन्हा श्री narendra modi सरकार येणार असल्याचा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर ते भाजपाकडून खडकवासला येथून विधानसभा लढवणार असल्याच्या चर्चेला आता भलताच जोर धरला आहे व राजकीय वर्तुळात खळबळ देखील उडाली आहे. अभिनेता Nana Patekar यांच्या मते देशापुढे भाजपाशिवाय दुसरा पर्याय नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला 350 ते 375 जागा मिळतील. भाजपा पुन्हा सत्तेत येऊन श्री narendra modi पुन्हा देशाचे पंतप्रधान होतील.